चतुर्थ हिंद केसरी आणि त्याचा सन्मान सत्कार आपण करतोय.
बघा मित्रांनो, आपण आलोय कोनगाव भिवंडी इथल्या बिनजोडच्या अड्ड्यात. अड्ड्यामध्ये आता झाली आहे मोठा सोन्या 50-50ची एंट्री. इकडे इकडे दादा. खोल दादा, बघ त्याला सोडायचा आपल्याला. दादा त्याला खोलाचा.
ए वरती जा एक जण दादा.
बटन. ए बटन अरे रास मारते त्या. घे पुढे घे त्याला. सोन्या इथून चल, इथून राईट मार किंवा इथून चढवला तरी चालेल. हो का समोर त्या त्या पत्रांच्या त्या साईडला इथं कोण आम्ही आलो आतमध्ये जाऊन. इथून चाल पंकज, हा चल सरळ चल, तिथून पण आहे.
हे भावे येणार या दाखव ना तू बाहेर. चला चला.
चल रे सोन्या.
हे तिथे बाईक जाईल का भाव्या?
बाईक आम्ही इथेच लावले. नको मग नंतर काढायला प्रॉब्लेम होईल.
आद्या कळ बघ.
बोला.
हॅलो.
हे थांबव तो बैल थांबव.
बस का भाई, गरीबाची मजा घेता आता तुम्ही. छोटा युट्यूबर ना आम्ही, आमची मजाच घ्याल ना.
चतुर्थ हिंद केसरी आणि त्याचा सन्मान सत्कार आपण करतोय. ग्रामस्थ मंडळ कोनगाव भिवंडी, चोरोबा ग्रुप अशोक मसोबा प्रसन्न व शरद ग्रुप कोनगाव भिवंडी यांच्या संयुक्त विद्यमानानं हा सन्मान सत्कार होतोय. प्रत्येकी मैदान गाजवला या सोन्यानं आणि तो सोन्या आपल्याला व्यासपीठासमोर पाहायला मिळतोय.
भाई, चांगली शर्यत बघा मैदानामध्ये. बघा, शर्यतीचे समोरून बाजूला
दावडीवाले, दावडीवाले गाडी करा. दिनेश शेटची गाडी निघाले, दावडीवाले गाडी करा.
श्री चेरवा प्रसन्न कायरा विनायक मुकादम कोनगाव भिवंडी विरुद्ध जय गोलोबा प्रसन्न ब्रदर्स ग्रुप द्वारली. एक चांगली शर्यत प्रेक्षकांना पाहायला मिळाली बघा. एक डोळे पाडणं करण्या शर्यत मैदानामध्ये धावणार आहे.
हा शुभ सन्मान सोन्या बैलाचा आपल्याला पाहायला मिळाला आपल्या व्यासपीठासमोर. प्रत्येकी मैदानाला गाजवला. पुसेगावचा हिंद केसरी असेल, कोळसावाडीचा मैदान असेल, सातारा असेल, सांगली असेल, या बैलाची चर्चा आहे. तो बैल आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रभर ज्या बैलाची चर्चा होते तो सोनारपाडाकरांचा सोन्याला. हे बघा, मैदानात सुंदर शर्यत जमलेली आहे. श्री चोरोबा प्रसन्न कैरव विनायक शेठ मुकादम कोनगाव भिवंडी विरुद्ध जय गोलोबा प्रसन्न बदल ग्रुप डॉर्ली मलंगा लगातारीला. गेली माझी गाडी उतरून घ्या ना दादा बिंजोडची.
हा, हार घालून दे मग का.
कल्याण चिंचपाडावाले आपण गाडी करा. हिडोंडेवाल्यांची गाडी गेलेली आहे खाली.
या ठिकाणी मुकेश शेठ पाटील यांचे शुभ हस्ते जयेश शेठ पाटील यांना एक सन्मान चिन्ह आणि सोन्या बैलाचं शाल व गुच्छ गुच्छ घेऊन आपण पाहतो एक मान सन्मान करताना एक चतुर्थ हिंदकेसरी सोन्या बैल सोनारपाडचा आणि सोन्यासारखा त्याचा आपण पाहतो रुबाब आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं ग्रामस्थ मंडळ कोनगाव यांच्या शुभ हस्ते मान सन्मान करण्यात येत आहे.
हे बालांत पूर्ण.
द्या दादा इकडे.
हा, दीपेश ड्रायव्हर वाशेरी भिवंडीवाल्यांची गाडी निघालेली, गाडीवर चला. दीपेश ड्रायव्हर. शिवा शेठ माते नारायण, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
ज्ञानी मामा चला आपण. दिनेश शेठ म्हात्रे मोठा गावल्यांच्या गाडीवर चला. ज्ञानी मामा.
बघा एक चांगली शर्यत जमली बघा. साईबाबा प्रसन्न वैष्णवी विनोद पाटील कुरुल पडका भिवंडे विरुद्ध आई काळजी प्रसन्न कलरचे यशवंत लक्ष्मण पाटील कुकसे. दोन्ही चांगली शर्यत प्रेक्षकांना पाहायला मिळाली बघा.
अतिशय चला आपला माझ्या बाजूला बसलेले साईडला डबा भरून आणले.
रुबाब जा टाप घातले पटकन करा. समोर नका या फक्त, समोर नका या फक्त.
हा, ज्याच्याकडे टोकन असेल त्यालाच बोला. ड्रायव्हरकडे टोकन असेल बघा, त्याच्याकडे बिल्ले नाही. अहो मग त्यांनी बिल्ले घ्या ना दादा.
बघा गाडी विजय झाल्यानंतर आपण गुलाल वाल्याकडनं आपण टोकन घ्यायचं लगेच. मिलिंगकडे मिलिंगकडे आहे, मिलिंगकडे टोकन आहे.
तिथंच बांधायचा ना गोट्याजवळ. इथूनच चल ना, गोट्याजवळ बनते ना. मग हे ना इथून इकडं चालतं. दादा कुठं?
दादा या ना.
घे पटकन घ्या टाप कोलाची.